एवढा कशाला गजरा घातलाय अहो?
अगं मी काका संग फिरायला चालली ग.
आणि एवढा लाल लाल ड्रेस कशाला घातलाय?
अगं काकानं आमच्या मला ड्रेस ला ड्रेस गिफ्ट दिलाय ग, म्हणून घातलाय.
आणि लिपस्टिक लिपस्टिक पावडर
लिपस्टिक बी लावली, लालच लावल्या, पावडर बी लावल्या.
ती नटून थटून कुठं निघाला?
अगं मी चालल्या ग आमच्या का अगं आमच्या काका संग फिरायला चालल्या म्हणून मी नेल पॉलिश लावली, अजून लावायचंय.
नेल पॉलिश लावलं या. दीदीला काय नेणार नाही का कुठं?
दीदीला नाही नेणार, दीदीला जाऊ दे शाळेला, आम्ही दोघंच जाणार. आमच्या दोघं तिसरं कशाला, तिला शाळेला पाठवून आम्ही जाणार आहे हिंडायला, फिरायला जाणार आहे आम्ही दोघंच, हॉटेलला जेवायला जाणार आहे. हम्म, येतेस का तू? येतेस का? लय शायनिंग मारली.
बांगड्या बांगड्या हं, हे केले त्या सेम टू सेम.
कुठं होय?
आणि
हम्म, आणि काय?
दीदीला नाव सांगतो बघा तुमचं.
अगं ग बस. आता आज कसं आहे माहिती का, आता ती शाळेला जाते, तिची शाळा भरून आमच्या संग कशी आम्ही तिला फिरायला नेऊ? सांग बरं तूच, सांग बरं, नेतेस का? सांग बरं, सांग बरं. हा कवा न्यायचं असते, कशाला न्यायचं सांग बरं?
नीट की.
आम्हाला दोघांनाच फिरायला जायचं असेल तर सांग ना. म्हणून नट्टापट्टा केला आणि मी चालली शायनिंग मारत.
आणि कानातलं अं, घालून नवीन नवीन.
अगं अजून दुसरं एक घेणार आहे आम्ही, बसा तिकडं.
माझ्याकडे नवीन नवीन कानातलं आहे, सोन्याचं आहे, सोन्याचं.
आता मला काय आण मला एक रील बनवाय, मी माझ्या कानात घालते मग.
सोन्याचं आहे माझं, सोन्याचं.
नको बाई तुझं सोन्याचं घुमलं म्हणजे माझ्या खोटं असलं तर एक मोठं झुमके आण मला घालायला.
माझ्याकडे एवढे की नाही येणार मी.
होय मग मला घेऊन या, घेऊन ये ना. अगं ये ना.
मला कसं बोलता येतं तुम्ही?
कसं बोलते सांग तू मला, कसं बोलली? गोड गोड बोलते की ग, मवाय मवाय.
आत्ता कशाला बोलतायसा?
बघ की मी, बघ की, अगं बघ अशी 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 माया करते अगं मी. काय बाया पोरगीला काय काय
मग कशाला मगाशी हे केलं मला हो?
काय केलं हो तुला? काय केलं हो?
मला बोलत होता की आत्ता बी बोलतायसा, आत्ता बी बोलतायसा.
काय बोलत होती? काय बोलली ग तुला? काय बोलली सांग की, काय बोलली सांग बरं.
तुम्ही सांग की मगाचं,
काय मगाचं सांगायचंय, काय सांगायचंय?
तुम्ही सांगा की.
हा काय केलं सांग? काहीच नाही मी केलं माहितीये का. मी किती गरीब आहे, मी किती माया करती, खायला देती, गोड गोड बोलती, बोलती का नाही सांग बरं? तूच माझ्या संग भांडती बया, माझी माप काढाय आली. मग काकीची कोण माप काढतं का? कुठं चाललाय काकी, शायनिंग मारताय काकी, ड्रेस कशाला घातलाय, लिपस्टिक कशाला लावल्या? एवढ्या छोट्या पोरगीने एवढ्या आपल्या मोठ्या काकीची माप काढायची असतात का? तू बी मोठी झाल्या फिरायला जाणार नाहीस? जाणार नाहीस? अशीच घरात बसणार का? आता तू कशाला एवढा छान छान ड्रेस घातलाय, वर टी शर्ट घातलाय, खाली पॅन्ट घातल्या, घातल्यास का नाही सांग बरं? तशीच मी पण नटत असती. हम्म, म्हणून मी पण छान छान ड्रेस घातलाय. तू जाते का नाही मम्मी पप्पा बरोबर फिरायला? म्हणून मी बी जाते काका बरोबर फिरायला. काकी काका बरोबर जायचं असते फिरायला, जायचं असते का नाही सांग बरं? हा आता कशी गुड करलं बोलली बघ बरं. गालाला लाव नका लिपस्टिक. इकडे बघ मी कशी माया करते. हा माझं मुलगा ती
अहो माझ्या गालाला
त्याला काय होते? तू बी लाल लाल दिसती ग, माझ्या लिपस्टिक सारखी छान छान दिसती, लय सुंदर दिसती. कसली सुंदर दिसती बघा परी. बया बया किती ती सोडी पुरगी आहे बघा कशी करती. बया कसली ती सोडी पुरगी आहे ग. जा बया, मी काकी काकी म्हणून किती माया करते, तू माझी माप काढते बया. काढतीस का माप सांग बरं? एवढी छान छान म्हणायचं उलट, काकी तुम्ही किती भारी दिसताय हो, काकी तुम्ही कुठे चाललाय हो, कुठे चाललाय हो, असं विचारायचं नाही. कशाला चाललाय हो? आ काकी छान छान खाऊ आणा. बघ बघ कशी करते. माझं गोडच वाटत नाही पुरगीला ग बया, काय करावं ग? तिचं तोंड बघ की कसं झालं.
तुम्ही दीदीला नाही सांग म्हणून माझ्या बरोबर बोलायचं.
अगं तुझ्या बरोबरच बोलणार आहे मी, मी तुझ्या बरोबरच बोलणार आहे. अगं तिची शाळा, अगं तिची शाळा बुडली की तिची टीचर तिला मारती ग बाळा, तुला कळत कसं नाही? म्हणून मी काका संग एकटी एकटी जात असते फिरायला. मला तर काय सुख आलंय का? निम्मा जीव तिकडे निम्मा जीव इकडे असतो माझा. हा शाळा बुडवून काय करायचं? टीचरनं मारलं म्हणजे मग मी मी जाते बाळा, काका आले ते बाहेर, जाते फिरायला.